सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहराच्या जवळपास असलेले दिंडोरी तालुक्यातील नवे धागूर परिसरातून पिण्याच्या पाण्याचा भीषण पाणी प्रश्न उपस्थित झालाय. खरं तर या गावापासून काही अंतरावरच आळंदी डॅम असून धरण उशाला कोरड घशाला अशी गत या परिसरात नागरिकांची झाली आहे. पावसाळा सुरू होऊन काही दिवस उलटले तरी देखील या परिसरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी हंडा घेऊन वणवण करावी लागते. दिनांक 22 जुलै रोजी नवे धागूर परिसरातून शेकडो महिलांनी दिंडोरी पंचायत समितीमध्ये हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी आंदोलनकर्ता महिलांनी सांगितलंय की 4 गावे मिळून आम्हाला एकच विहीर आहे आणि त्या विहिरीला पुरेसे पाणी नसल्यामुळे पिण्यासाठी पाणी मिळत नाही, त्यामुळे नवे धागूर या ठिकाणी स्वतंत्र विहीर देण्यात यावी अशी मागणी महिलांनी प्रशासनाकडे केली आहे. दिंडोरी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी सांगितलंय की आंदोलनकर्त्या महिलांचा प्रस्ताव आमच्याकडे आल्यानंतर वरिष्ठ पातळीवर पाठवण्यात येऊन त्यांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जाईल असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या भीषण पाणी प्रश्नाविषयी प्रशासन काय हालचाली करतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
पंचायतीचा जो धागूर ग्रामपंचायतीचा जो आज मोर्चा आला होता, जलजीवन मिशन च्या स्कीमच्या निगडीत हा विषय होता. तर त्यांनी ह्या स्कीम अंतर्गत नवीन विहिरीची मागणी केलेली आहे. तरी सदर मोर्चाचं असे आश्वासन देण्यात आले की हे नवीन विहिरीची मागणी ही शासन स्तरावर करावी लागणार आहे, त्यासाठी सुधारित प्रस्ताव तयार करावा लागेल. तर सुधारित प्रस्ताव हा ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत जिल्हा परिषदला सादर केला जाईल व त्याचा पाठपुरावा केला जाईल.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.